Nisha home kitchen Nashik मध्ये तुमचं अगदी अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी ना इथं असा थोड्याशा तांदळापासून ना खूप सारा नाश्ता बनवून दाखवणार आहे मी. एकदम छान रेसिपी ही, खूप झटपट होते आणि मुलांना डब्याला वगैरे पण आणि सुट्टीच्या दिवशी वगैरे आपले आपल्याकडं म्हणजे असे कोणी पाहुणे वगैरे जरी आलेत ना तर हा एक वेगळा पदार्थ आपण त्यांना झटपट खाऊ घालू शकतो. तिथं मी तांदूळ घेतले, ते एकच कप तांदूळ घेतले तिथं. आणि हे तांदूळ आहेत ना मी जवळजवळ पाच ते सहा तास म्हणजे आदल्या दिवशी जरी भिजत घातले तरी चालतात आणि छान भिजून आणि सहा ते सात पाण्यांमध्ये ना मी असे धुवून घेतले व्यवस्थित. आणि धुवून घेतल्यानंतर आहेत ना हे तांदूळ मी एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेत. आता तुम्ही तांदूळ आहेत ना मी हे आपले इंद्रायणी तांदूळ घेतलेले, भाताचे तांदूळ घेतलेले ते. आता मी ते का घेतलेत नाही हे तांदूळ ते पण तुम्हाला पुढे सांगते. तुम्ही हवं तर कोणते पण तांदूळ घेऊ शकता, अगदी कोणताही तांदूळ चालतो याला. तर इथं मी काय केलं आहे, बटाटे घेतले, आता मीडियम साईजचे घेतले, जास्त मोठे पण नाही घेतले आणि जास्त छोटे पण घेतले नाही. असे चार असे बटाटे मी इथं चार बटाटे आहेत ना मी असे इथं काढून घेतले आणि म्हणजे ते उकडून घेतलेत व्यवस्थित. उकडून घेतल्यानंतर काय करायचं आपण त्याचं हे सर्व असं ते साल वगैरे आहेत ना ते आपल्याला काढून घ्यायचे. आणि झटपट आपल्याला माहिती आहे आता प्रत्येक वेळेस आपण जे बटाटे उकडून घेतो ही प्रोसिजर तर आपल्याला जमतेच एकदम व्यवस्थित. तर आपण आता हे सर्व हे साल वगैरे काढून घेतले ना की आपल्याला याला आहेत ना हे बटाटे आहेत ना कापून घ्यायचे आहेत. म्हणजे ह्याच प्रकारे सगळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता मी ह्याचं साल वगैरे काढून घेतलं होतं आणि हे आहेत ना आपल्याला कापून घ्यायचे होते. हे बाकीचे तीन बटाटे आहेत ना याचं पण असंच आपल्याला साल वगैरे काढून घ्यायचं आहे. आणि मी ना इथं घेतलं एक चाकूने आणि ना ते चाकूने असं बारीक तुकडे करून घ्यायचे. आता आपल्याला हे दळायचंच आहे, तर त्याचा असं काही नाही आहे की तुम्ही सारखेच तुकडे करा की छोटेच करा मोठेच करा, तुम्हाला जसं जमल तसं हवे त्या आकारामध्ये कापायचे आणि जसं शक्य होईल ना तसं दळून घ्यायचे आपल्याला हे. तर हे मी सर्व असे कापून घेत होते. आणि तुम्हाला मी सांगते आता मी इथनं हे तांदूळ का घेतले होते, तर आमच्या छकुमाड्या माहिती भात घालत होत्या आणि झालं काय का तिने काय केलं, भात घालून दिला म्हणजे त्या एका भांड्यामध्ये आहेत ना जप आमचं भाताचं भांडं आहेत ना त्याच्यामध्ये तिने मस्त भात वगैरे घालून आणि गॅसवरती ठेवून दिला. आणि मी पंधरा मि पंधरा वीस मिनिटांनी जाऊन बघते तर तिने डायरेक्ट गॅसच चालू केलेला नव्हता. म्हणजे <laughs> हसते ती माझ्याकडे आणि आता माझ्याकडे रागाने पाहते, कारण की मी शेअर करते ही गोष्ट. आणि तिने काय केलंय की लगेच ते म्हणजे ते पूर्ण तांदूळ आहेत ना असे भिजटून गेले ते, त्याचा भात तर काही व्यवस्थित होणार नव्हता. मग मला आठवलं की आपल्याला ही रेसिपी बनवायची. तिला मी काय बोलली की असंच भिजत ठेव आता आपण आहेत ना याची दुसरी रेसिपी बनवू. म्हणून आहेत ना हा इंद्रायणी तांदूळ मी घेतलेला होता, म्हणजे जो भाताचा तांदूळ होता ना तो इंद्रायणी तांदूळ इथं घेतलेला होता. पण याची चव एकच नंबर भन्नाट चव लागते बरं का याची, म्हणजे तांदूळ इतका सुगंधी त्याच्यापेक्षा मग चव कशी लागणार आहे. तर मग मी इथनं हे सर्व असे बटाटे वगैरे कापून घेतले होते आणि हे बघा असे एका मिक्सरच्या जारमध्ये घालून आणि छान म्हणजे त्याची अशी मस्त स्मूथ पेस्ट तयार करून घेतली होती. इतकी मस्तच ना, म्हणजे ना जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. कळतं आपल्याला जेव्हा आपण ही जेव्हा बनवतात ना त्यावेळेस आप असे तार बनतेत ना, तर समजतं आपल्याला कोणत्या प्रकारे पाहिजे. तर ह्या प्रकारेच करून घ्यायची ही. एकच नंबर, इतका भन्नाट नाश्ता होतो ना, खूपच छान. सगळ्यात मला ना हा झटपट होणारा आणि ते इडली डोसाच्या पेक्षा तर मला हा खूप आवडला. तर इथं मग मी काय केलं होतं, सगळ्या या भाज्या वगैरे कापून घेतल्या होत्या. म्हणजे भाज्या काही नाही, ज्या अवेलेबल असेल त्या घ्यायच्या आहे. माझ्याकडे होत्या त्या मी घेतल्या. म्हणजे कांदा घेतला आहे मी एक कापून, परत एक आपली शिमला मिरची घेतली आहे कापून, एक टोमॅटो कापून घेतला आहे आणि आपली जी हिरवी कोथिंबीर आहेत ना ती छानपैकी मस्त अशी कापून घेतली आहे मी. आणि गाजर घेतलं, गाजरचे मस्त साल वगैरे काढून घेतले आणि ते साल काढून आणि त्याचा असं बारीक किस करून घेतलं. किती छान दिसतोय ना एकदम लाल लाल, वाव. आणि इथं आहेत ना मी असे वाटाणे घेतले, तर वाटाणे ऐवजी तुम्ही शेंगदाणे पण घेऊ शकता. वाटाणे पण आता कसं थंडीचे दिवस आहे, थंडीच्या दिवसामध्ये वाटाणे खाणं पण खूप चांगलं आहे आणि खूप छान पण वाटाणे भेटतात. तर मस्त असे मी हे सर्व थोडेसेच वाटाणे घेतले होते. आणि हे ना थोडं थोडं जरी घेतलं ना खूप सारं होतं, खूप सारं. तुम्हाला क्वांटिटी किती बनवायची त्यानुसार तुम्ही घ्या आणि भरभरून त्याच्यामध्ये भाज्या घाला. म्हणजे भाज्या पण खाल्ल्या जातात, लहान मुलं पण खाता आणि चव एक वेगळी आपल्याला खूप छान भेटते बरं का. एकच नंबर चव लागते याची. आणि मस्तपैकीच ना मी हे सर्व याच्यामध्ये घालून घेतलं होतं आणि मस्त असं याच्यामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचं, सर्व घालून घ्यायचं याच्यामध्ये हवे तेवढे आपल्याला. आता मी हे एका वाटीमध्ये हा भरपूर सारा नाश्ता होता. म्हणजे जे मी दररोज रेग्युलर तांदूळ घेतेत ना, तर एक छोटी आपली स्टीलची वाटी असतेत ना, एवढी मी घालून घेत असते. म्हणजे आमचा एक मोठा कप आहे, त्या कपानुसार असतं तर ती तेवढी एक वाटी भरते. तर असं मी ते तांदूळ मोजून घेतलेले होते आणि त्याच्यामध्ये हे चार बटाटे घेतलेले होते आणि ते सर्व हे मिश्रण करून घेऊन आणि याच्यामध्ये ही जी लाल मिरची आपल्या घरामध्ये असते बघा, नेहमी आपण हिरव्या मिरच्या वगैरे बाजारावर आणतो आणि कधी त्या राहिल्या की ते लाल पडून जातात आणि आपण त्या वाळवून ठेवतो. त्याचा हा कूट इथं मी करून घेतलेला आहे. म्हणजे चिली फ्लेक्स जी म्हणतो ना आपण ती ही. आणि याच्यामध्ये ना मीठ घालून घेतलं आहे मी चवीपुरतं. आता हा नाश्ता आहे ना थोडासा फिक्कच ठेवायचा बरं का, जास्त तिखट नाही करायचा. थोडासा फिक्का जर ठेवलात ना खायला अप्रतिम एकच नंबर लागतो. म्हणून थोडंसं एक ना मिरची थोडी कमीच घालायची, कारण आमच्या घरात तर सगळे तिखट खाणारे आहेत. पण आहेत ना ह्या नाश्त्याचं एक वैशिष्ट्यच असं आहे की थोडंसं हलकंसं तिखट असलं ना, जास्त तिखट नाही पाहिजे, तर असंच ते खायला खूप चविष्ट लागतं, खूप छान लागतं. तर हे बघा असंच बॅटर आपल्याला पाहिजे. किती छान झालं आहे बघा, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. आणि नंतर काय होतं माहिती आहे का, भाज्यांना थोडं थोडं पाणी सुटतात ना, आपोआप ते होतात, म्हणून त्याच्यात पाणी बिणी बिलकुल घालायचं नाही. आणि असा एखादा पॅन असेल ना तुमच्याकडे तर अतिउत्तम, घ्या तुम्ही असा एखादा पॅन आणि त्याच्यामध्येच करा हे. आणि जर कढई वगैरे असेल तर कढई वगैरेमध्ये जर केलं तरी पण चालेल, पण थोडंसं असं उंच थोडा हाईटचा पाहिजे आपल्याला. आणि याच्यामध्ये मी सुरुवातीला थोडंसं जास्त तेल घालून घेतलं, नंतर नंतर एकदम कमी तेलामध्ये केलं, कारण की सुरुवातीला येत ना थोडंसं तेल आपल्याला कोणते पण वस्तू करा तुम्ही थोडंसं जास्त घालायला लागतं. आणि छान असं एकच चमच्याभर मी घालून घेतलं होतं, मस्त पसरून घेतलं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून घेतलं. आता दोन तीन मिनिटामध्ये ना इतका छान खालून असा क्रिस्पी कलर पण इतका मस्त येतो त्याच्यावरती आणि ते खूप क्रिस्पी पण होतं.
म्हणजे ह्याच प्रकारे आहेत ना खूपच मस्त होतात बरं का. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मला तर पर्सनली इतकं आवडलं आहे, मी तुम्हाला पर्सनली सांगाल का तुम्ही हा नाश्ता आहेत ना खरंच एकदा तरी करून बघा तुम्ही आणि खा, खूपच सुंदर होतो हा. आणि हे बघा झालंय आता हे, म्हणजे एकदम कमी वेळामध्ये होतं. आपल्याला लागलं तर आपण चेक करायचं मध्ये मध्ये, पण समजतं आता आपण जर कुकिंग करतोय, आपण जर एवढं म्हणजे स्वयंपाक वगैरे करतोय, गृहिणींना आहे ना म्हणजे कोणत्या पण स्वयंपाक ज्या रेग्युलर स्वयंपाक करतात ना त्यांना बरोबर अंदाज आलेला असतो की कोणती वस्तू आहेत ना किती वेळ ठेवली पाहिजे आणि कसं त्याच्या खा म्हणजे कलर वगैरे येतो. तर हे बघा इतके छान झाले होते ना हे सगळे. अजून तर आहेत ना काही तर यांनी टेस्ट घेतल्या होत्या आणि बाकीचे दोन तीन अजून करायचे बाकी होते. पण मी ना या बाकीच्यांना घाई झाली होती, थंड झाल्यावर एवढं खास लागणार नाही म्हणून काय केलं मी हे सर्व येत नाही याची प्लेटिंग वगैरे करून घेतली. आणि बघा एकच नंबर इतका मस्त झाला होता ना, खूप सारे बनवून तयार होतात आणि एकदम वेगळी टेस्ट, म्हणजे काहीतरी वेगळं खायला भेटतं आपल्याला, काहीतरी वेगळं टेस्ट आपल्याला बघायला भेटते. तर नक्की हे खूप सोपं आहे, करून बघा. आणि आता मी ना टेस्ट करून दाखवते तुम्हाला. तर मी इथं टेस्ट केली, एकच नंबर, म्हणजे सांगायला पण शब्द नाही, एवढे भारी झाले होते. असेच नवनवीन आणि टेस्टी झटपट होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. तर भेटूया आपण असंच नेक्स्ट एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.